ईश्वर आहे या भागावर आपण आज विस्तृत चर्चा करणार आहोत. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक अत्यंत मूलभूत पण गंभीर विषय समजून घेणार आहोत. ईश्वर आहे का? हा प्रश्न केवळ श्रद्धेचा नाही आहे, तो विज्ञानाचा, नियमांचा आणि विश्वाच्या रचनेचा प्रश्न आहे. विज्ञान एक गोष्ट ठामपणे मान्य करतं, हे विश्व नियमांवर चालतं. हे नियम सार्वत्रिक आहेत, बदलत नाही, अचूक गणितावर आधारित आहेत. गुरुत्वाकर्षण असो, उष्णता गतिकीचे नियम असो किंवा ऊर्जा संरक्षणाचा नियम असो, हे नियम सर्वत्र लागू आहेत. म्हणून एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो, जर नियम आहेत तर नियामक नसावा का? विज्ञान मात्र इथं थांबतं. ते नियम मान्य करतं, पण नियामकाला नाव मात्र देत नाही. Sanatan Dharma मात्र नियामकाला ओळखतो आणि त्या नियामकाला तो ईश्वर म्हणतो. पण हा ईश्वर कोणती व्यक्ती नाही, तर नियम निर्माण करणारी, नियम चालवणारी आणि नियमांद्वारे फलद्रुपता देणारी चेतन अशी वैश्विक व्यवस्था आहे. आज आपण हेच सनातन धर्माच्या ज्योतिषीय भाषेत पण विज्ञानाने मान्य केलेल्या नियमांच्या आधारे सुसूत्रपणे समजून घेणार आहोत. विज्ञान सांगतं, जवळपास 14 अब्ज वर्षांपूर्वी अत्यंत सूक्ष्म अवस्थेतून अवकाश, काळ, ऊर्जा आणि पदार्थ निर्माण झाले. यालाच विज्ञान बिग बँग म्हणतं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, हा बिग बँग योगायोगाने घडलेला नाही, कारण अणू ठराविक नियमांनी तयार झाले, ग्रह ठराविक कक्षात फिरतात, जीवन ठराविक जैव नियमांवर टिकून आहे. म्हणजेच नियम बिग बँग नंतर आले नाहीत, नियम आधीच अस्तित्वात होते. सनातन निर्मितीची संकल्पना ह्यात Sanatan Dharma हेच सत्य वेगळ्या भाषेत सांगतो. तो म्हणतो, सुरुवातीला अव्यक्त ब्रह्म होते, त्यातून आकाश निर्माण झाले, आकाशातून वायू निर्माण झाला, वायूपासून तेज म्हणजेच अग्नी निर्माण झाले, तेज थंड होत आप म्हणजे जल तयार झाले आणि शेवटी पृथ्वी ठोस निर्माण झाली. हा क्रम लक्षात ठेवा, आकाश, वायू, तेज, आप आणि पृथ्वी. हा क्रम म्हणजे सूक्ष्मातून स्थूलाकडे जाणारी निर्मिती. हाच क्रम विज्ञान काय सांगतं या क्रमाबाबत? विज्ञान यालाच म्हणतात वेगळ्या शब्दात सांगतात स्पेस टाईम, अवकाश आणि काळ यांची रचना, जिथे प्रत्येक घटना कुठे आणि केव्हा घडते ते ठरते. फील्ड मोशन, अदृश्य क्षेत्रांमुळे गुरुत्व, विद्युत चुंबकीय इत्यादी हालचाली निर्माण होते. एनर्जी प्लाझ्मा, काम करण्याची क्षमता जी कधी कणांच्या रूपात तर कधी क्षेत्रांच्या स्वरूपात होती. कंडेन्सेशन, ऊर्जा थंड होत गेल्यावर कण एकत्र येतात आणि द्रव्याचे रूप धारण करतात. सॉलिड मॅटर, ठोस स्वरूपात तयार झालेले पदार्थ जे गुरुत्वाच्या प्रक्रियेतून स्थिर होतात. Sanatan Dharma या भाषेत असे सांगते की स्पेस टाईम म्हणजे आकाश, फील्ड मोशन्स म्हणजे वायू, एनर्जी प्लाझ्मा म्हणजे तेज किंवा अग्नी, कंडेन्सेशन आप किंवा जल, सॉलिड मॅटर म्हणजेच पृथ्वी. शब्द वेगळे आहेत पण तत्व मात्र एकच आहे. मग ईश्वर कुठे आहे? इथेच मोठा गैरसमज होतो. ईश्वर म्हणजे बिग बँग घडवणारी व्यक्ती नाही, पण बिग बँगला नियमात ठेवणारी व्यवस्था आहे. म्हणजेच ईश्वर is equal to नियम प्लस नियमन प्लस फल. Sanatan Dharma हे तीनही कार्य त्रिदेवांच्या तत्वात स्पष्ट करतो. Tridev म्हणजे देव नाहीत. मी म्हटलं Tridev म्हणजे देव नाहीत, कार्य आहेत. Sanatan Dharma तीन देव वेगळे मानत नाही, तो तीन सार्वत्रिक कार्य मानतो. ब्रह्मा सृष्टी, क्रिएशन अर्थात जनरेटर, विस्तार, त्याचं कार्य काय? विस्तार, गती आणि नवनिर्मिती. विज्ञानात यालाच युनिव्हर्स एक्सपान्शन म्हणतात. सनातनात यालाच आकाश आणि वायुतत्व म्हणतात. ब्रह्मा म्हणून is equal to निर्मितीचा नियम, विष्णू स्थिती, सस्टेनन्स किंवा ऑर्गनायझर, संतुलन, टिकवणूक आणि प्रवाह. विज्ञानात याला atomic stability, chemical bonding, life support system असं म्हणतं. तर Sanatan Dharma याला जलतत्व म्हणतं. ह्या तत्वाचा ऊर्जादाता आहे विष्णू is equal to संतुलनाचा नियम. शिव लय, डिझोल्युशन किंवा डिस्ट्रॉयर, यात शिवाच्या तत्वामध्ये काय येतं? संकोचन, मर्यादा आणि परिवर्तन. विज्ञानात याला एन्ट्रॉफी, नैसर्गिकरित्या गोष्टी अव्यवस्थित होणे. सनातनात पृथ्वी अधिक काळ तत्व. इथे स्थैर्य म्हणजे माती नव्हे, तर स्थैर्य आणि मर्यादा हे तत्व आहे. शिव लयाचा नियम आहे. आता ज्योतिषात असलेले 9 एनर्जी, 7 आयाम याबद्दल माहिती घेऊ. प्रथमतः आयाम म्हणजे काय याची स्पष्टता घेऊ. आयाम म्हणजे अस्तित्व समजून घेण्यासाठी लागणारी स्वतंत्र कार्य पातळी. विज्ञानात याला लांबी, रुंदी, उंची, वेळ ह्यामध्ये मोजतात. सनातन धर्मात शरीर, मन, बुद्धी, कर्म, काळ म्हणजेच एकच व्यवस्था वेगवेगळ्या आयामातून कार्य करते. सूर्य ते शनी हे 7 कार्यरत आयाम आहेत. सनातनात ज्योतिष सांगतं हे ग्रह म्हणून नव्हे, सूर्य ते शनी हे ग्रह म्हणून नाही, तर 7 कार्यरत आयाम आहेत. सूर्य अस्तित्वाचा आयाम आहे, चंद्र मानस आयाम आहे, मंगळ क्रियेचा आयाम आहे, बुध बौद्धिक आयाम आहे, गुरु विस्ताराचा आयाम आहे, शुक्र आकर्षणाचा आणि भोगाचा आयाम आहे, शनी नियम आणि लॉ, नियम म्हणजेच लॉ याचा आयाम आहे. हे 7 आयाम व्यक्ती, समाज आणि विश्व सतत चालू ठेवतात. आता राहू आणि केतू ह्या दोन ऊर्जांचा काय संबंध? राहू आणि केतू हे ग्रह नाहीत, ते अक्ष आहेत, ॲक्सिस आहेत. राहू अनुभव, विस्तार आणि भौतिक क्रांती घडवतो. केतू विरक्त, लय आणि आध्यात्मिक उत्क्रांती घडवतो. जर पृथ्वीचा नॉर्थ साऊथ ॲक्सिस भौतिक संतुलन राखतो, जसं पृथ्वीचा नॉर्थ साऊथ ॲक्सिस भौतिक संतुलन राखतो, तसं Rahu Ketu चेतनेचं संतुलन राखतात. 7 आयाम अधिक 9 ऊर्जा is equal to ईश्वराची कार्यप्रणाली. 7 आयाम स्थैर्य देतात, 2 ऊर्जा बदल घडवतात, म्हणून 9 आयाम चेतन is equal to Chetan उत्क्रांती. ही रचना योगायोग नाही, अंधश्रद्धाही नाही, तर नियमबद्ध उद्दिष्टपूर्ण व्यवस्था आहे. अंतिम निष्कर्ष म्हणजे असा आहे, विज्ञान म्हणतं विश्व नियमबद्ध आहे, नियम सार्वत्रिक आहेत. सनातन म्हणतो नियम फलं देतात, नियम चेतनेशी जोडलेले आहेत. म्हणून निष्कर्ष असा, ईश्वर म्हणजे सृष्टी स्थिती लय चालवणारी, सूर्यापासून शनीपर्यंत कार्यरत असलेली आणि Rahu Ketu ने संतुलित होणारी चेतन नियमाधिष्ठित वैश्विक व्यवस्था. तो बाहेर नाही, तो नियमात आहे, तोच ईश्वर. मित्रांनो, धन्यवाद. माझी ईश्वराची जी ज्योतिषशास्त्रीय आधारावरती माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.